आज आपण शेवग्याची आमटी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपी अशा प्रकारे आता ही आपण डाळ पूर्ण व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. हे आपण मूग, मसूर आणि तूर डाळ ह्या तिन्ही डाळी एकत्र करून ही शिजवून घेतलेली आहे. त्यासाठी कढीपत्त्याची सात ते आठ पाने, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरचीचे तीन ते चार तुकडे, लसूण, मोहरी, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर आणि गोडा मसाला आणि शेवगा असं ह्या प्रकारे कट करून घेतलेला आहे. आपण एवढा शेवगा घेतलेला आहे. आता आता आपण ह्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण एक मोठा चमचा मोहरी घेतली आहे. यामध्ये आता आता आपण कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण लसूणच्या पाकळ्या टाकून घेऊया, ज्या आपण सोलून घेतल्या होत्या. आता ह्यामध्ये जे आपण मिरचीचे काप केले होते ते टाकून घेऊया आणि त्यामध्ये टोमॅटो. आता ह्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. हळद, लाल मिरची पावडर, थोडीशी धनिया पावडर, थोडा गोडा मसाला आणि थोडा घरचा मसाला आपण टाकून घेऊया त्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण त्यामध्ये. या मसाल्यांमध्येच हा शेवगा ॲड करून घेऊया. आता आपण हे दोन मिनटं शेवगा ह्यामध्ये परतून घेऊया, कारण की आपण शेवगा हा कच्चा आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, तर तो ह्या तेलामध्येच शिजून द्यायचा आहे, मसाल्यांमध्येच एकत्र शिजवून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही किती व्यवस्थित आता हे परतून झालेलं आहे, ह्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये डाळ टाकून घेऊया. आता तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता, किंवा कारण की आपल्याला शेवगा शिजून घ्यायचा आहे म्हणून आपण ह्यामध्ये अजून दोन ग्लास पाणी ॲड करू. हे पहा, अशा प्रकारे आता आपण ह्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता ह्याला आपण दहा मिनटं व्यवस्थितपणे उकळी येऊ देऊ. अशा प्रकारे आपली शेवग्याची आमटी आज खाण्यासाठी आता तयार आहे.